इकडे मंत्री Girish Mahajan, खासदार Udayanraje भोसले यांची त्यांनी साताऱ्यामध्ये जाऊन भेट घेतली. उदयनराजेंचं निवासस्थान असणाऱ्या जलमंदिर पॅलेस इथंही भेट झाली. Udayanraje आणि महाजन यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा झाली. साताऱ्यामधून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा उदयनराजेंनी व्यक्त केली होती. अजूनही सातारचा महायुतीचा उमेदवार घोषित झालेला नाहीये आणि त्याबाबतच या बैठकीमध्ये चर्चा होत असल्याची माहिती कळतीये. त्यामुळे आता साताऱ्याच्या जागेबाबत आणखी एक मोठा पेच आहे. मी राजकीय संन्यास घेणार नाही असं दोनच दिवसांपूर्वी राजेंनी सांगितलं होतं. त्यामुळे आता महाजन आणि उदयनराजेंमध्ये नेमकी काय चर्चा होतीये याकडे लक्ष आहे.
कारण काय होतं? तर खरं म्हणजे मी काल इकडेच मोहिते पाटील साहेबांकडे आलेलो होतो, पुण्याला होतो, नंतर तिथून त्यांच्याकडे आलो आणि आज मुद्दामून भेटायला महाराजांना मी या ठिकाणी आलो. खरं म्हणजे महाराजांचे माझे संबंध अतिशय जुने आहेत, म्हणजे कॉलेजपासून आहेत, त्यामुळे नेहमी आमची भेट मुंबईमध्ये किंवा बाहेर कुठेही पुण्यात असतेच.
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
पण आज निवडणुका लागलेल्या आहेत, लोकसभेच्या बिगुल वाजलेला आहे, आचारसंहिता लागलेली आहे, म्हणून महाराजांचा याचा आम्हाला पुरेपूर फायदा झाला पाहिजे, त्यांचा उपयोग करून घेतला पाहिजे आणि म्हणून प्रचाराचं पुढचं काय आमचं महाराजांचं त्यात योगदान राहील, महाराजांचा उपयोग जास्तीत जास्त ठिकाणी कुठे करून घेतील, कारण आपल्याला कल्पना आहे महाराजांचा एक नावलौकिक आहे, त्यांच्या नावाचं एक वलय आहे आणि म्हणून त्याचा जास्तीत जास्त मतदानासाठी, प्रचारासाठी कसा उपयोग करता येईल यावर आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली. आणि येणाऱ्या काळामध्ये, कारण आता फार वेळ राहिलेला नाही, त्या काळामध्ये महाराज कुठे कुठे वेळ देणार आहेत आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा कसा होईल या विचार विनिमय करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो होतो.
तुम्ही एकीकडे महाराजांचं योगदान घेण्यासाठी म्हणून इथं आलेलं दिसतंय, परंतु त्यांचं दोन यादी होऊन जाहीर होऊन सुद्धा अजून नाव डिक्लेअर होत नाही. कार्यकर्ते आक्रमक होते, 2 दिवसापासून साताऱ्यात सुद्धा नाराजी मोठ्या प्रमाणात जाणवली.
आहे. तर कसं आमच्याकडे तीन पक्ष आहेत, त्याच्यामुळे थोडी वाटाघाटी चाललेली आहेत, पण निश्चित महाराजांबद्दल तर काय त्यांचं तिकीट मागण्याची गरजच नाही खरं म्हणजे त्यांना, ते तर पक्षाची गरज आहे, ती पक्षाची गरज आहे.
महाराजांना तिकीट नाकारलं, महाराजांना तिकीट न देणं परवडणार आहे.